मी माझ्या बॉयफ्रेंडचं नाव लिहिते, 2 मिनिटात मी तुम्हाला रिव्हील करते. त्या बॉयफ्रेंडचं नाव दाखवते, लवकर या. पण ओरिजिनल गावठी आहे.
नांग आहे. हिला ठाव खाली ठेवून दाखव.
हे बघा, डेंजर ना. मी पकडली आणि ह्याला दिलाय. स्क्रिप्टेड, तू आणली पकडून असं दाखवायला. मस्ती करते, मम्मीने तिचा हात तोडलाय. फिरते ना ती पण समुद्रात बाहेर, तिला बॉयफ्रेंड बियफ्रेंड भेटला भेटला तर, म्हणून तिच्या मम्मीने एक हात तोडलाय तिचा.
तर काय किती ताकद आहे एवढ्याशा चिंबोरीमध्ये, म्हणून आपली मुंबईची लोक ही चिंबोरीला आवडीने खातात.
हे बघा, हे बघा, हे ना हे हे ना एक हात तोडलाय का?
हे पेंगडा आहे.
या समुद्रात येते भरपूर चिंबोरे असतात, चिंबोरीला पटवली विटवली तर म्हणून तोडलीये. आईश मीर, तू खरं बावळट आहेस. हे बघ गेली. हा, मम्मीशी खोटा बोलून आलीये.
तर ह्या खेकड्यावरून तुम्ही समजू शकता लाईफ मध्ये किती खेकडे असे नकली आहेत.
नकली आहेत, आपल्या आयुष्यात दिखावाचं ऍक्टिंग करतात आणि असे वेळ आल्यावर, टाइम आल्यावर निघून जातात. तर आपल्याला गरज पण नाही कोणाची. मम्मी पप्पा हे साथ, डरने की क्या बात. शंख, शंखातला किडा होता, शंखातला किडा होता.
शंकरचा किडा आवडी.
लोड नका घेऊ, शंखातला किडा होता ना. असं एकटं एकटं राहायला नाही आवडत मला, असं फ्रेंड सोबत राहायला आवडतं, एन्जॉय करायला आवडतो. ते पण मोजकेचा फ्रेंड्स. असे गद्दार लोगों से दूर हूँ, real ones are close to me. खरंच मी माणसं ओळखायला चुकते. म्हणजे जो माणूस माझ्याशी गोड बोलतो ना, मी लगेच त्याला नाही का सगळं शेअर करून टाकते. मग समोरचा माझ्या त्या त्या गोष्टींचा तो फायदा उचलतो. ये मैंने मेरे लाईफ से निकाल दिया है. हे बघा,
हे बघा गाईस, आता मी ती पीठ वळून देते आणि मी अशी भाकरी थापते बघा.
मी पीठ मळून देते आणि त्याच्यामध्ये आम्ही भाजणार आहे.
हे बघा.
मी स्विमिंग पूलचा पाणी स्विमिंग पूल बनवतोय.
हा हा,
चिंबोरी होती परत. अरे परत चिंबोरी धर.
माहितीये ते चिंबोरी काय करतात, तिथे असतात पण ना ते मातीमध्ये नाही का ते स्वतःला हे सेफ करून घेतात. त्यांना माहिती आमचं मरण आलंय. चिंबोरे आहेत, मी स्वतः बघितल्या तर. बेकार लाट आहे चिंबोरी.
या लाटांमुळे आम्हाला चिंबोरी धरता नाही ते.
हा ना, कारण ते कसं हे बघा, ते लाटा ना एकदम समुद्राच्या असं टोकावर बोलतात ना, तसं टाईप आहे.
ये मजबूर है.
जाम भारी वाटतं जेव्हा आपण असं समुद्रात वगैरे असतो ना. मेर खाली बस.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन.
लाईफ एन्जॉय करा. <laughs> काय रे, लाईफ एन्जॉय करा, घाबरून नाही.
येस, लाईफ एन्जॉय करा.
मजा येते जाम.
एक नंबर. खरंच खरंच सांगते मनापासून भाई, आपल्याला जसं पाहिजे ना तशी लाईफ जगा, लोकांच्या बोलण्याकडे लक्ष नका देऊ. काय ग?
बरोबर.
घाबरतो.
अरे नाही, तुझ्याकडे ट्रॅक नाहीये.
ट्रॅक नाही बोलतो आणि ही घाबरट आहे.
नाही, खरंच खूप मोठे लाटा आहेत बाबा.
आणि भाई आपल्याला बीच खूप आवडतं. चला आता आम्ही काहीतरी शोधतो, कुछ ना कुछ तो ढूंढते अभी हम लोग. लाटा बघा कसल्या मोठ्या आहेत.
मिहीर वेगळ्या जलपरीच्या शोधात आहे, त्याने मला विसरून गेलाय बघा.
<laughs> बोलते मिहीर वेगळ्या जलपरीच्या शोधात आहे, तो मला विसरून गेलाय. <laughs> गेला तो,
मामा.
गेला तो. हे बघा, अशी लाईफ पाहिजे ना, कोणाचं टेन्शन ना काय ना काय भाई. हम हमारी मौज में, दुनिया हमारी खोज में. मी तर कोणाचा विचारच करत नाही, कारण माहितीये मी विचार केल्याने ते खरंच होणार आहे. मग विचारच करायचा नाही, जे होईल ते होईल भाई. मला अशी पीसफुली जिंदगी आवडते, ना कोणाचं टेन्शन ना कटकट ना काय. तशी मला नाहीच आहे, पण तरी पण असं इथे घर पाहिजे बीचच्या समोर, इथे एक्झॅक्ट समोर, आणि असा बीच पाहिजे, फ्रेंड्स पाहिजे. हो. तर चला मी पुढे दाखवते तुम्हाला आम्ही किती मजा करू. काहीतरी पकडलंय. हा मस्त, ह्याच्यामध्ये किडे आहेत ना.
हे बघ,
काय आहे हे, काय बोलतात काय नक्की ह्याला?
ह्याला खातात रस्सा
ह्याला नाही खात, त्याला
आतमधलं ना ते काढ ना, हे आतमधलं
नाही निघत इथे.
ते स्वतःला कव्हर करत असतील रे. हा मिहीर गेला दुसऱ्या बायकोकडे.
हे बघ गेलं.
मिहीर नाही भेटणार तुला इकडे पण.
मनस्वीला वैतागलाय रे तो, मनस्वीला वैतागलाय, त्याला त्याची सुखाची जिंदगी जगायची.
अरे मग ये, मी तुला समुद्रात ढकलून देते.
मासा बघ, नाही मासा नाही, मला मासे दिसतायत, मला ऑक्टोपस दिसतंय, मला काय काय दिसतंय.
ए, ए.
जे आपण इमॅजिन करतो ना तेच दिसतं. किती सुंदर वाटतं ना, सारखं बघावं. मी तर कंटिन्यू येईल. मला कोण बोललं ना बीचवर चला, बीचवर, बीचवर चला, बीचवर नेतो बदलापूर टू मालवण, मी बोलेल चला.
इथं एक पोरगी होती
काय रे, कोणाच्या दुसऱ्या बायकोकडे गेलेला ना?
अशी पोरगी नाचत.
ये मजबूर हैं.
कशी मग तू पण
<laughs>
गेला का?
चालली आहे समुद्रात जीव द्यायला.
का तनु, तुझा आयफोन मला दे.
नाही, इंस्टाग्राम आहे भाई. जीव टाकतात सगळे माझ्यावर, आहे ना? टाकतात की नाही कमेंट मध्ये सांगा. हे पण हा जरा वेगळाच आहे.
अगं तो
हे बघा, छोटासा खेकडा, वरून बघा त्याला कसं आहे.
तो अमेरिकन, तो परदेशी खेकडा आहे.
हा काय मग परदेशी इथं कसा आला? कसली डरपोक आहे.
अरे,
रडेल बोलते गाईस. ह्याला आपण इथे सोडून देऊया. लोकांच्या कशाला जीवन दाबून ठेवायचं, त्यांना त्याला पण त्याची लाईफ जगू द्या. जा रे भावा, आणि लक्षात ठेव मला. ए, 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 इथून चाललास, बाय बी कर ना भाई, बाय बी कर. इज्जत बिज्जत आहे का नाही? बाय, टाटा. तुला मी सेव्ह केलंय, बाय.